तर मला परवाला या ठिकाणी आळ्याला बोलवलं आणि आपल्या obc बांधवांवरती जो आता खऱ्या अर्थानं जो अन्याय म्हणतोय त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी कुठंतरी संघटित झालं पाहिजे. मी माहिती घेतली, पहिल्या मिटिंगला 20-25 लोक होते, परवाच्या मिटिंगला 50 लोक होते. तुम्हाला हे खरं तर का सांगायचंय, आणि आजच्या मिटिंगला 400-500 लोक आपल्या या ठिकाणी, काही लोक येऊन गेलेत, काही लोक येत आहेत आणि काही लोक बसून आहेत. खरं तर obc समाजाचा हा असा मेळावा आहे का, ठीक आहे, आता आपल्याला अजून सवय झाली, आपण प्रत्येकजण कुठल्या ना कुठल्या पक्षाशी निगडीत आहे आणि मग त्या पक्षाचा मेळावा असला का आपल्याला कोणातरी फोन येणार, आपण माना पानाने जाणार, फोन आला नाही मग कसं काय जायचं. पण या ठिकाणी वरुणजी भुजबळ माझ्याबरोबर नेहमी राजकारणात काम करत असताना मी तुम्हाला या ठिकाणी मुद्दाम का सांगतो, मी आणि वरुण भुजबळ असे दोन कार्यकर्ते तालुक्यामध्ये आज का ते कुठल्याच पक्षात नाही, एका पक्षातून आम्हाला बाहेर काढण्यात आलं का, तर एक सहकाराची निवडणूक अपक्ष लढलो म्हणून. राजकारणाचा मुद्दा नाही, परंतु कुठेतरी अन्याय होतोय आणि अन्यायाच्या विरुद्ध वाचा फोडायची आणि म्हणून आपण जागा व्हायचं. विषय वेगळा आहे, परंतु आम्ही दोघे पण obc होतो म्हणून आमच्यावर अन्याय केला, आम्हाला पक्षातून बाहेर काढलं. कुणी काढलं काय काढलं YouTubeच्या माध्यमातून, बातमीच्या माध्यमातून आपण सर्वांनी पाहिलं. खरं तर या ठिकाणी सर्व विविध तालुक्यातील गावातील प्रमुख पदाधिकारी आहेत. तुम्ही बघा, पाठीमागे एक मराठ्यांचा मोर्चा झाला, नारायणगावमध्ये झाला आणि YouTubeला आम्ही पाहिलं. आपल्या तालुक्यामध्ये जे प्रमुख 5 नेते आहेत, नाव घेऊन मोठं नाही करायचं, सगळे आमदारकीच्या तोडीचे आहेत, सगळे गुडघ्याला बासिंग बांधून आहेत, सगळे एकामेकाच्या विरोधात भांडतात. आणि मराठ्यांवरती जेव्हा त्यांचा आंदोलनाचा मोर्चा होता तेव्हा सगळ्यांनी हातावर हात देऊन आपल्या सर्व obc बांधवांना एक प्रकारचं दाखवून दिलं, आम्ही आमच्यात किती पण भांडू पण आम्ही सगळे एक आहोत. मग नेतादादा असतील, जीवन शेठ असतील, आम्ही असो, सीतारामदादा असतील, कुठल्या तरी पक्षाच्या आणि कुठल्या तरी, आणि विशेष करून दादा तुम्हाला सांगायचं, तुम्ही सुद्धा तालुक्यामध्ये नेतृत्व केले, पण तुम्हाला तालुक्याचा नेता नाही करून दिले या लोकांनी. आज प्रत्येक पक्षाचा नेता बघा, सगळे पक्ष बघा, प्रमुख 5 पक्ष, शिवसेनेचे 2 पक्ष, राष्ट्रवादीचे 2 पक्ष, काँग्रेस, ह्या सर्व पक्षांचे नेते हे मराठा आहेत. आपला आहे का कोणी obc बांधव तालुक्याचं नेतृत्व करतोय असं? ते आपल्याला काय करतात माहिती आहे का? ते आपल्याला तुकडा टाकीतात, तो तुकडा आपण घ्यायचा आणि त्यांचा जय जयकार करायचा. मग ते आपल्याला काय करणार? obc सेलचा अध्यक्ष, VJNTचा अध्यक्ष, भटक्या विमुक्तचा अध्यक्ष, मागासवर्गीय समाज, आपल्याला प्रत्येकाला समाजात वाटले यांनी जाती जातीत वाटण्याचं काम ह्या सर्व नेते मंडळींनी केलेलं आहे. मी परवाच्या मिटिंगला एकच वाक्य सांगितलं, मी धनगर नाही, मी माळी नाही, मी रामोशी नाही, मी फक्त obc.
आणि खरं तर तुम्हाला सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या तालुक्यामध्ये आपण जन्माला आलोय. शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे या ठिकाणी. मी एवढं असताना सुद्धा सांगितलं, आपल्या सर्वांचा एकच नेता भुजबळ साहेब. मी आलो, मी म्हणायचं आमचा नेता गोपीचंद दादा पडळकर. अहो, आपण सगळे त्यांचे सहकारी म्हणून काम करायचे. अनेक नेत्यांचे या बोर्डावरती फोटो आहेत, कुणाचा नसल पण, परंतु कुठंतरी एक बाप मानला पाहिजे आणि तो आज obcचा खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्या सर्वांचा पालन करता. जसं आपल्या कुटुंबाचा प्रमुख आपला बाप असतो, तसं ह्या obc समाजाचं संरक्षण करण्यासाठी आपला हा बाप 75व्या वर्षी सुद्धा अखंड महाराष्ट्रात आपल्या सर्वांसाठी लढत आहे. खरं तर मला जास्ती बोलायचं नाही, परंतु हा नेता आपला देश पातळीवरती obcचं संघटन बांधलं होतं आणि ह्या देश पातळीवरती obc संघटन बांधत असताना त्यांनी देश राज्याच्या पलीकडे जाऊन obcचा मेळावा घेतला. आणि खरं तर भुजबळ साहेबांना एवढा मोठा नेता होऊ शकतो देश पातळीवरचा, म्हणून भुजबळ साहेबांना जाणीवपूर्वक आपल्याच काही गद्दार लोकांनी त्यांना जेलमध्ये पाठवलं. आम्ही डोळ्याने पाहतोय. आणि मग आपला जर हा असा नेता असेल, आज भुजबळ साहेबांचं ते जेलमध्ये गेल्यामुळं कमीत कमी 10 वर्ष त्यांचं आयुर्मान कमी झालं. 75 वर्षाचा योद्धा म्हणून ते आज काम करतायत. आणि खरं तर जुन्नर तालुक्यामध्ये कुणाला माहीत नसेल कोण आमदार होईल कोण खासदार होईल मला माहीत नाही, परंतु मी 2 महिन्यापूर्वी एक असंच मनात वाटलं, कोण लढतंय, नेतादादांनी आमदारकी लढवली, किती साथ दिली लोकांनी, पण मला माहीत नाही, पण मी घोषणा केलेली, माझी सौभाग्यवती वर्षा पिंगट माजी पंचायत समिती सदस्य म्हणून काम केलेलं आहे, एक महिन्यांचं प्रतिनिधित्व म्हणून कुणी लढू किंवा नाही लढू, आमदारकीची निवडणूक लढवणारे सज्ज आहे. अजून जरा वेळ आहे, पण आपल्या मनामध्ये, म्हणजे आम्हीच लढू असं नाही, पण आपल्या मनामध्ये एक धारणा झाली पाहिजे, आपण लढू शकलो पाहिजे. शेवटी आपण आपल्या मनामध्ये भीती घालून आपण जर पुढे आलो, आज बघा आमच्या पंचकृष्ण मला सांगितलं बेल्ल्याचे तुम्ही 10-20 लोक घेऊन या, माझ्या हातामध्ये कागद आहे, पण ह्या मेळाव्यामध्ये त्याविषयी आम्ही ठरवलं, तालुक्यामध्ये असा पहिला मेळावा आहे, अशी सभा आहे का व्यासपीठावर एकही नेता नाही. आम्ही सांगितलं नेताजी दादा असेल, जीवन शिंदे असेल, माता भगिनी असेल, तो मागासवर्गीय समाजाचा असेल, obc समाजाचा असेल, व्हीजेएनटीचा असेल, सगळ्यांनी खाली खुर्ची उभा असेल तर आपण एका पहिल्या लाईनीमध्ये एक येऊ. आपल्यामध्ये मान सन्मान या गोष्ट बाजूला ठेवा. भुजबळ साहेबांना खऱ्या अर्थानं आज आपण ताकद देण्याची गरज आहे, आपल्यासाठी, त्यांच्यासाठी नाही. त्यांना काय गरज आहे, त्यांचे मुलं बाळं इंग्लिश मीडियममध्ये शिकतील, त्यांना कुठं नोकरी पाहिजे आणि त्यांना कुठं राजकारणात आरक्षण पाहिजे, ते कुठं आरक्षण निवडून येत आहे. आपणच बघा, आज obc जागा निघली आमच्या गावामध्ये बेल्ल्यामध्ये, आम्हीच तीन कुणबीच्या दाखल्यावर उभे केले. मी पाठीमागच्या वेळेस दादा खरं सांगतो, राजकारणाचा विषय नाही, मी ओपनच्या जागेवर सरपंच पदासाठी निवडणूक लढलो. सन्माननीय आमच्या गावचे दिवंगत नेते राजाभाऊ गुंजाळ यांच्या विरोधामध्ये जातीच्या मुद्द्यावर मला पाडलं आणि आपलेच obc बांधव विरोधी पक्षामधून 6 जण उभे होते. कसं आपण निवडून येणार? नाही येणार. विषय फक्त शिक्षणाचा नाही, शिक्षण तर होणारच आहे, पण राजकारणाचा सुद्धा मुद्दा याच्यामध्ये आहे. मी राजकारणामध्ये काम करतो, मी राजकारणावरतीच बोललं पाहिजे. जे शिक्षकाचं काम करतात त्यांनी शिक्षणावरतीच बोललं पाहिजे. ज्याचा त्याचा मुद्दा वेगवेगळा आहे, तो मुद्दा मांडला पाहिजे. आणि खरं तर दादा इथं आता आपण तू मोठा का मी मोठा ही गोष्ट नाही, एवढे आलेत थोडे आहेत, यापुढे जी मीटिंग होईल याच्या डबल होतील. 3-4 मेळावे आपण तालुक्यामध्ये घेणार आहोत. मी तर खरं तर आज आदिवासी भागामध्ये होतो. एक आदिवासी भागाचा नेता काय म्हणला माहिती आहे का? मी त्याला सांगितलं मला मेळाव्याला जायचंय, उशीर होते. त्यांनी सांगितलं आमची तर पूर्वीपासून गोष्ट आहे, नुसते माळीन कोळी एकत्र आले ना, माळीन कोळी, तर 50 वर्ष या तालुक्यात परत दुसऱ्या समाजाचा आमदार होणार नाही. आपण येतोय का एकत्र? नाही. म्हणजे मला का सांगायचंय का कोळी समाजाचा माणूस सुद्धा सांगतोय, नुसते दोनच त्यांनी नावं घेतले, माळीन कोळी. परंतु सर्व obc बांधवांनी एकत्र या. राजकारणाचं काय होईल ते होईल, अजून त्याला काळ आहे. आपल्या माणसाच्या पाठीमागे उभे राहा. आणि भविष्य काळामध्ये आपले जसं शिवाजी महाराजांची जन्मभूमी जुन्नर तालुका आहे, तसं खरं तर भुजबळ साहेबांची सुद्धा जन्मभूमी आपला जुन्नर तालुका आहे. न भूतो ना भविष्य असा मेळावा आपल्याला घ्यायचा आहे. त्यासाठी आपण वरुणजी भुजबळ आणि सहयोगांनी सांगितलं 70,000 आपले अर्ज जेव्हा जातील तेव्हा कमीत कमी 50,000 लोक आपले एकत्र येतील आणि त्या माध्यमातून आपण भुजबळ साहेबांना विनंती करू का भुजबळ साहेब, आम्ही जुन्नर तालुक्यातून कमीत कमी 50, 60, 70 हजार अर्ज पाठवलेत, आम्ही तुम्हाला शाश्वती देतो, तुम्ही आम्हाला सभेची परवानगी द्या, वेळ द्या, आम्ही त्या पद्धतीने नियोजन करू. आपण आपल्यामध्ये काय जे करायचं ते करू. ज्यांच्याकडे पैसे त्यांनी पैसे द्या, ज्यांच्याकडे वेळ आहे त्यांनी वेळ द्या, ज्यांच्याकडे मेहनत करायची ताकद आहे त्यांनी मेहनत करा आणि आपण सर्वांनी obc म्हणून एक व्हा अशीच या ठिकाणी विनंती करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय obc.